तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज डिलीट करायला गेलात आणि डिलीट फॉर एव्हरीवनच्या जागी डिलीट फॉर मी असं सिलेक्ट झालं तर भयानक लेवलचा मनस्ताप होतो. अरे, हा मेसेज पाठवायचा नव्हता, मी नीट बघितलं का नाही की काय सिलेक्ट करत होते ते, आता काहीच करता येत नाही असं म्हणत स्वतःलाच खूप काही बोलत बसतो. पण व्हॉट्सअपनं युजर्सचं हेच दुःख जाणलंय आणि त्यावर उपाय सुद्धा घेऊन आलाय. आता डिलीट फॉर मी मेसेज तुम्हाला चॅटबॉक्सवर परत आणता येणार आहे आणि मग हवं तर तुम्ही पुन्हा त्याला डिलीट फॉर एव्हरीवन करू शकतात. कसं? अगदी काही सेकंदांची प्रोसेस आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचं व्हॉट्सअप अपडेट करायचं आहे. त्यानंतर हा ऑप्शन तुम्हाला दिसेल. स्टेप वन, एखादी चॅट ओपन करा. स्टेप टू, मेसेज टाईप करून डिलीट फॉर मी करा. आता तिथेच बाजूला तुम्हाला अनडू हे ऑप्शन दिसेल, त्याला सिलेक्ट करा. तुम्हाला तुमचा मेसेज परत चॅट स्क्रीनवरती दिसेल. पण लक्षात ठेवा, हा ऑप्शन फक्त पाच सेकंदासाठीच दिसेल. त्यात तुम्ही तो सिलेक्ट केला नाही तर मेसेज परमनंटली डिलीट होईल.